तर मित्रांनो, ज्या गोष्टीची सर्व चाहत्यांना प्रतीक्षा होती ते अखेर झाले. ते म्हणजे अभिनेता अजय देवगण आणि आर माधवनचा shaitaan हा चित्रपट अखेर रिलीज झालाय. तर प्रेक्षक गेल्या अनेक दिवसांपासून या चित्रपटाची प्रतीक्षा करत होते. आज 8 मार्च रोजी महाशिवरात्रीच्या खास दिवशी चित्रपटगृहात हा चित्रपट रिलीज करण्यात आलेला आहे. तसे आपण अजय देवगणचा हा चित्रपट पाहिला तर हा सुद्धा अगदी दृश्यमप्रमाणेच एका चित्रपटाचा रिमेक आहे. मग तो कोणता आणि तसेच अजय देवगणचा shaitaan हा चित्रपट नेमका कसा आहे, यात काय पाहायला मिळते आणि याशिवाय ज्याच्यावर आधारित हा चित्रपट आहे ते वशीकरण नेमकं काय असतं याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. खरं तर shaitaan हा चित्रपट आजपासून चित्रपटगृहांमध्ये रिलीज झाला आहे, ज्यामध्ये काळी जादू आणि वशीकरण यावर आधारित या हॉरर चित्रपटाची कथा एका सुखी कुटुंबावर आधारित आहे, ज्यांना shaitaan हा पछाडतो आणि त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतो. तर यामध्ये कबीर आणि ज्योती हे आनंदी जोडपं प्रमुख पात्र आहेत. ते त्यांच्या दोन मुलांसह जान्हवी आणि ध्रुव यांच्यासोबत डेहराडूनमध्ये आनंदी जीवन जगत असतात. तर मग अजय देवगण आपल्या बायको आणि मुलांसोबत सुट्टी सेलिब्रेट करण्यासाठी आपल्या फार्म हाऊसवर जात असतो आणि इथेच त्यांच्या आयुष्यात एंट्री होते आर माधवन म्हणजेच वनराजची. तर वनराज हा त्यांना एका ढाब्यावर भेटतो. तिथून तो कबीर आणि त्याच्या कुटुंबाच्या मागे लागतो. कबीर आणि ज्योतीला हे माहीत नसतं की वनराज हा कोणता सामान्य माणूस नाही आणि त्याने त्यांची मुलगी जान्हवीला आपल्या वशमध्ये केलेले. तर यामध्ये घडतं असं की सर्वजण वाटेत एका ढाब्यावर जेवणासाठी थांबतात आणि तिथेच आर माधवन म्हणजेच वनराज त्यांच्या मुलीला काहीतरी खाऊ घालतो आणि तिला आपल्या वशमध्ये घेतो. यानंतरून माधवन त्यांच्या फार्म हाऊसवर पोहोचतो आणि पुढे जे घडतं ते तुम्हाला हादरवून सोडतं. मग आता यामागील त्याचा हेतू काय आहे, त्याला जान्हवीला सोबत का घ्यायचं आहे आणि कबीर आणि ज्योती आपल्या मुलीला वाचवण्यासाठी कुठपर्यंत जाऊ शकतात, आता हे सर्व जाणून घ्यायचं असेल तर यासाठी तुम्हाला हा चित्रपट नक्कीच पाहावा लागेल. पण अशात मग त्या चित्रपटाच्या डायरेक्शनबद्दल बोललो तर दिग्दर्शक विकास बहल यांनी shaitaan हा 2023मध्ये आलेल्या गुजराती चित्रपट वशचा रिमेक बनवलेला आहे. तर हटके चित्रपट बनवणाऱ्या विकास बहल यांच्याकडून चांगले चित्रपट बनतील अशीच आशा सर्व चाहत्यांना नेहमीच असते आणि त्यांची हीच मेहनत शैतानमध्ये सुद्धा पाहायला मिळते. हा चित्रपट हिंदी चित्रपटसृष्टीत ह्या परतलेले आहेत. तिचा कमबॅक हा जोरदार झालाय. तर या चित्रपटात ती ज्योतीची व्यक्तिरेखा साकारताना दिसते, जी आपली मुलगी जानकीची अवस्था पाहून तडपताना पाहायला मिळते. तर ज्योतिकाने आपल्या कबीरच्या भूमिकेत अजय देवगणनं सुद्धा खूप उत्कृष्ट काम केले. एक असहाय्य बाप जो आपल्या मुलीला शिक्षेपासून वाचवण्याचा खूप प्रयत्न करतोय. तर चित्रपटाचा विलन आर माधवन अजयच्या दमदार ॲक्टिंगला टक्कर देतो. माधवन एक अप्रतिम अभिनेता आहे यात काही शंकाच नाही, परंतु shaitaan चित्रपटात तो तुम्हाला नक्कीच घाबरवेल.
तर स्वतःला भगवान वनराज म्हणवणारा माधवन कबीर आणि त्याच्या कुटुंबाची अवस्था खूपच वाईटरित्या बिकट करतो. तर जानकी बोडीवालांसुद्धा जान्हवीची भूमिका यामध्ये उत्तमरित्या साकारलेली पाहायला मिळते. मूळ चित्रपटात सुद्धा जानकीनेच आर्याची भूमिका ही साकारली होती, जी सैतानमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे जानकीचा अभिनय अप्रतिमच आहे. याशिवाय जानकीचा धाकटा भाऊ ध्रुवच्या भूमिकेत अंगद राजने सुद्धा चांगलं काम केले. परंतु अशात या चित्रपटात एक मोठी कमतरता सुद्धा आहे. मग ती कोणती, आता याबद्दल बोललो तर चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी आणि बॅकग्राऊंड हे चांगले. याशिवाय चित्रपटाचे एडिटिंग हे उत्कृष्ट आहे. परंतु चित्रपटात सर्वात मोठी समस्या त्यांच्या रायटिंगमध्ये दिसून येते. खरं तर रायटर अमिल कियान खान आणि कृष्णदेव याज्ञिक यांनी यात सस्पेन्स आणि थ्रिल हे तर जोडले, परंतु यामध्ये मोटिव्ह, हेतू काय होता हे जोडायला ते विसरलेले दिसून येतात. कारण चित्रपटात जे काही चाललंय ते का घडतंय याचं उत्तर कोणाकडेच नाही. त्यामुळेच अशा स्थितीत ऑडियन्सला चित्रपटासोबत जोडण्यात अडचण येते. ऑडियन्सला जाणून घ्यायचंय की वनराज कोण आहे आणि तो कबीरच्या कुटुंबाच्या मागे का लागलाय. अजून बरेच प्रश्न हे आपल्या मनात निर्माण होतात ज्यांची उत्तरे यात सापडत नाहीत. आणि त्यामुळेच हीच एक चित्रपटाची सर्वात मोठी कमतरता आहे, जी नक्कीच कुठेतरी ऑडियन्सला डिस्कनेक्ट करते. पण आता चित्रपट ज्या वशीकरणावर आधारित आहे ते वशीकरण नेमकं काय असतं याबद्दल पाहूयात. खरं तर वशीकरणाच्या नावातच अर्थ दडलेला आहे. वशीकरण या शब्दाचा अर्थच आहे दुसऱ्या व्यक्तीवर वश ठेवणे. तर वशीकरण आजच नाही तर शतकानुशतके वापरले जात आहे. ही एक अशी पद्धत आहे ज्याद्वारे लोकांना नियंत्रणात आणलं जातं. कुणाला कायमचं नियंत्रित करता येईल का असा प्रश्न निर्माण होतो आणि ते करता येत नसेल तर वशीकरणाला काय हरकत आहे? लोक हे वशीकरण का करतात? तर सर्वात आधी वशीकरण काय याबद्दल बोललो तर वशीकरण ही एक अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये कोणत्याही व्यक्तीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. आता हा प्रयत्न कितपत यशस्वी होतो हे वशीकरणाच्याच प्रक्रियेवर अवलंबून असतं. होय, असे नक्कीच म्हणता येईल की वशीकरण हे आजच्या काळापासून नाही तर प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे, कारण त्याचा वापरही प्रदीर्घ काळापासूनच हा सुरू आहे. अशा स्थितीत वशीकरण प्रदीर्घ काळापासून अस्तित्वात आहे असं म्हणता येईल. तर तसे पाहिले तर वशीकरणाचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत, ज्यात पहिलं म्हणजे सफेद वशीकरण आणि दुसरं म्हणजे काळं वशीकरण. तर हे दोन्ही प्रकारचं वशीकरण लोक बऱ्याच काळापासून वापरतात असं सांगितलं जातं. ज्यात सफेद वशीकरण ही चुकीची प्रक्रिया नाही, याद्वारे अनेक प्रकारच्या आजारांवर उपचारही शक्य आहेत असं म्हटलं जातं. तर याउलट काळ्या वशीकरणाबाबत असं म्हटलं जातं की ते तंत्रविद्येवर आधारित आहे. लोकांना याचा फायदा होऊ शकतो, मात्र अनेक वेळा त्याचा गैरवापर होत असल्याची माहिती ही समोर येते. मात्र वशीकरण पाहिलं तर ही एक प्रक्रिया असल्याचं सांगितलं जातं. यावर फार काळ नियंत्रण ठेवता येत नाही.
ज्यात खरं तर वशीकरण चेतन मनाचे अवचेतन अवस्थेत रूपांतर करते, परंतु हा बदल फार काळ शक्य नसतो, कारण काही काळानंतर आपला मेंदू आपल्या नैसर्गिक प्रक्रियेद्वारे सुप्त मनाला पुन्हा जागृत करतो आणि माणसाचे चैतन्य परत येते. त्यामुळेच जरी वशीकरण ही एक प्रक्रिया असली तरीसुद्धा कोणावरही फार काळ नियंत्रण त्याद्वारे ठेवता येत नाही. त्यामुळेच असे काही प्रकारे हा वशीकरणाचा प्रकार आहे जो शतकानुशतके चालत आलेला आहे आणि त्यावरच आधारित आता नुकताच आलेला शैतान चित्रपट हा बनवला गेलेला आहे. मग अशात हा चित्रपट तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याशिवाय जागा वाटपाच्या फॉर्म्युलामुळे महायुतीमध्ये फूट पडेल का याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.